नमस्कार, कृषी विभाग महाराष्ट्र शासन. आज आपण आंब्याची सेंट्रल ओपनिंगचा प्रयोग करत आहे. ॲक्च्युली जी झाडं घनदाट वाढलेली आहेत आणि वर दाटी जास्त झालेली आहे ती झाडं आपण मोकळी करण्याचा प्रयत्न करतो. दोन चार प्रकारे आपण झाडं छाटत असतो. एक हार्ड पुनिंग म्हणजे आंबा रिझोनेशन, म्हणजे ज्या साठ सत्तर वर्षाच्या बागा असतात त्याचा आपण काय करतो, हार्ड पुनिंग करतो आणि मग त्या पुन्हा वाढवतो. त्यामुळे दुसरा प्रयोग असतो सेंट्रल ओपनिंग, म्हणजे त्याचा आपण काय करतो, मधला सेंटर पूर्ण ओपन करतो, कुजलेल्या, जळलेल्या, वाळलेल्या फांद्या कट करतो आणि सूर्यप्रकाश कसा बागेमध्ये येईल त्याच्या दृष्टीने ते आपण कट करत असतो. तर त्याची प्रोसेस कशी असते, जो मधली फांदी आहे सेंटरची ती आपण कट करतो, ज्या आडव्या फांदीच्या खालच्या फांद्या आलेल्या आहेत त्याही आपण कट करतो आणि त्याच्यावर काही प्रकारचे आपण जे पेस्ट लावत असतो त्याच्यामध्ये ब्लॅक जपान ऑइल आहे, त्याच्यामध्ये आपण काय काय मिश्रण लावतोय ते आपण मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतो यापुढे. हे ब्लॅक जपान ऑइल आहे, हे आपल्या हार्डवेअरच्या दुकानामध्ये कुठं पण मिळतं. फांदीला लावल्यानंतर त्याला फांदी पाऊस पडल्यानंतर त्याला कुजू नये, सुकू नये म्हणून त्याचा आपण वापर करत असतो. त्याच्यामध्ये हे बुरशीनाशक आणि कीटकनाशक आपण टाकतोय, हे क्लोरोफायरिफस आहे आणि बाविस्टीन आहे. याच्यामुळे बुरशीजन्य रोग किंवा किडीची अंडी वगैरे घालू नये याच्यामुळे आपण त्याचा वापर करत असतो. आता आपण ॲक्च्युली कसं करायचं हे थोडक्यात आपण पाहूया. पॉज करा.
अशा प्रकारे आपण मधील फांद्या कट करून सेंट्रल ओपनिंग केलेलं आहे आणि झाडाचा सूर्यप्रकाश वरून येणारे सगळं मोकळं करून खाली बुंद्यापर्यंत सूर्यप्रकाश कसा येईल याची पुरेपूर काळजी घेतलेली आहे. पाहू शकता या ठिकाणी आपण ज्या फांद्या अनावश्यक आहेत आणि ज्या फांद्या योग्य नाहीत अशा फांद्या कट केलेल्या आहेत आणि झाडाला मधोमध पूर्णपणे मोकळं केलेलं आहे, जेणेकरून झाडाचा सूर्यप्रकाश आत पूर्ण येऊन फळधारणा येण्यास फळधारणा होण्यास मदत होईल. अशा प्रकारे हे ब्लॅक जपान ऑइल बुरशीनाशक आणि कीटकनाशकात मिक्स केलेलं आहे आणि जिथं फांदी कट केलेली आहे त्या ठिकाणी ब्रशने व्यवस्थित ब्लॅक जपान ऑइल लावण्याचं काम सुरू आहे, जेणेकरून जिथं फांदी कट केलेली आहे तिथून फांदी कुजू नये किंवा कीटकांचा बुरशीचा त्रास होऊ नये. अशा प्रकारे जिथे वर वर खांद्या फांद्या कट केलेल्या आहेत त्या ठिकाणी ब्लॅक जपान ऑइल लावून घ्यायचं आहे. आपण पाहू शकता असे भरगच्च असलेले झाडं आपण सेंट्रल ओपनिंगच्या साहाय्यानं कट करून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे मधोमध सेंटर ओपन करून बऱ्याच झाडांचा विरळणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि जिथं जिथं झाडांची विरळणी झालेली आहे त्या ठिकाणी आपण ब्लॅक जपान ऑइल लावून घेत आहे. अशा प्रकारे आपणही आपल्या तीस ते चाळीस वर्षावरील झाडांमध्ये हा प्रयोग करू शकता आणि ब्लॅक जपान ऑइल लावून आपली जी आंब्याची बाग उत्पादनक्षम आहे मात्र उत्पन्न येत नाही अशा आंब्यामध्ये उत्पन्न आणण्याचा प्रयत्न करू शकता. काही अडचणी असल्यास कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.